नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिका शिक्षण विभाग व्हर्च्युअल ट्रेनिंग सेंटर, मी विश्वास ठोंबरे व्हर्च्युअल शिक्षक आपले स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सर्वजण शाळेत नसलो तरी घरात राहून ऑनलाईन लर्निंगच्या माध्यमातून शिक्षण घेत आहोत. या माध्यमाचा आणि अध्यापन अध्ययनाच्या प्रक्रियेचा आपल्याला नक्कीच फायदा होईल अशी आशा आहे. त्याचबरोबर आपल्या शिक्षण प्रक्रियेत खंड पडणार नाही म्हणूनच बृहन्मुंबई महानगरपालिका शिक्षण विभागाने हा उपक्रम सुरू केला आहे.
आज आपण इयत्ता दहावी, आजचा विषय आहे भूगोल आणि त्यामध्ये प्रकरण क्रमांक चार, भारत आणि ब्राझील या दोन देशातलं जे काही हवामान आहे त्या हवामानाच्या संदर्भामध्ये आज आपण माहिती घेत आहोत. त्याचबरोबर इथे तुमच्यासमोर दोन देशातलं हवामानाचं काही वैशिष्ट्य दाखवलं गेलेलं आहे. जसं ब्राझील आणि भारत या दोन देशातलं जे काही हवामान आहे ते या तक्त्यात दाखवलं आहे. तर अक्षीवृत्त ब्राझीलच्या बाबतीत अक्षवृत्तीय विस्तार हा जास्त आहे, त्या ठिकाणच्या हवामानामध्ये विविधता आहे. भारतामध्ये जर पाहिलं तर उष्णकटिबंधीय प्रदेश आहे, मान्सून प्रकारचं हवामान आहे आणि उष्ण असंही हवामान आहे. मग ब्राझील विषुववृत्ताजवळ उष्ण हवामान आहे, मकरवृत्ताच्या दक्षिणेला समशीतोष्ण आहे.
तर भारतामध्ये चार ऋतू मानले गेलेत, उन्हाळा, पावसाळा, परतीचा मान्सून आणि हिवाळा. हा हिवाळा थंड असतो. नंतर ब्राझीलच्या बाबतीमध्ये विषुववृत्ताजवळ ऊर्ध्व दिशेने वाहणारे वारे आणि उष्णकटिबंधीय एकीकरण विभाग हे क्षीण स्वरूपाचा आहे आणि त्यामुळे त्या ठिकाणी आवर्ताची शक्यता ही कमी आहे. भारतामध्ये हिंदी महासागर आहे, हिमालय आहे, म्हणजे हे जे प्रादेशिक विभाग आहेत या प्रादेशिक भागामध्ये हवेमध्ये कशी आहे, भिन्नता आहे. आता ही भिन्नता असल्यामुळे त्या ठिकाणी अक्षवृत्तीय स्थान हे समुद्रसपाटीपासून उंच आहे आणि त्यामुळे अनियमित पाऊस पडतो, दुष्काळाची स्थिती असते, पूर येतात, चक्रीवादळ सुद्धा होत असतात. अशा प्रकारची स्थिती ही भारताची आहे. त्याचबरोबर आता तुमच्यासमोर एक नकाशा दाखवला गेलेला आहे आणि त्या तो ब्राझीलचा नकाशा आहे. या नकाशा संदर्भात काही प्रश्नसुद्धा देण्यात आलेले आहेत. जसे या नकाशामध्ये जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नामध्ये नकाशातील समताप रेषांचा विचार करता ब्राझीलमधील सरासरी तापमान कक्षा किती आहे आणि कोणत्या भागात जास्त पाऊस पडतो. आता आपण हा नकाशा पा पाय जर पाहिला तर ह्या समताप रेषा इथे दाखवल्या गेलेल्या आहेत या या मग या समताप रेषांचा जर विचार केला तर आपल्याला त्या ठिकाणी म्हणजे जास्त पावसाचा जो काही भाग आहे तो अठरा अंश ते अठ्ठावीस अंश, म्हणजे हा इथे भाग आहे अठरा ते अठ्ठावन्न अठ्ठावीस, म्हणजे अठरा ते अठ्ठावीस, अठरा ते अठ्ठावीसच्या दरम्यान हा जो पट्टा आहे या ठिकाणी पावसाचं प्रमाण हे जास्त असतं. आणि कोणत्या भागात जास्त पाऊस पडतो तर इथे ॲमेझॉन नदीचं जे काही खोरं आहे हे या ठिकाणी पावसाचं प्रमाण हे जास्त असतं. आता ब्राझीलकडील कोणकोणत्या दिशेने वारे येतात तर ब्राझीलकडे जर आपण पाहिलं तर त्या ठिकाणी ईशान्येचा भाग आहे आणि आग्नेयचा भाग या ठिकाणी हे जे वारे या दिशेने वारे येत असतात. आता त्यामागचं कारण जर आपण पाहिलं त्यामागचं कारण काय आहे तर त्यामागचं जे काही कारण आहे की उत्तरेच्या भागामधून काय जातं, विषुववृत्त जात असतं या ठिकाणून असं, आणि त्या ठिकाणी कमी दाबाचा पट्टा तयार होत असतो, त्यामुळे पावसाचं प्रमाण जास्त आहे.
नंतर या वाऱ्यांना अडथळा निर्माण होत असतो होत असतो. आता अडथळा हा अजस्र कड्याचा जो काही भाग आहे आणि उच्चभूमी यामुळे हे अडथळे त्या ठिकाणी निर्माण होत असतात. त्याचबरोबर म्हणजे इथे हा एक नकाशा दाखवला आहे बघा, इथे पर्जन्यमान सरासरीचा जवळजवळ कमीत कमी हा जो रंग आहे कमीत कमी पर्जन्यमानाचा भाग दाखवला गेला आहे आणि जास्तीत जास्त तीन हजाराचा भाग इथे हा डार्क जो आहे तो दाखवला गेलेला आहे. पुढचा भाग आहे त्यातला की या वाऱ्यामुळे कोणत्या प्रकारची वृष्टी होत असेल. आता हे हे जे वारे आहे या वाऱ्यांमुळे त्या ठिकाणी प्रतिरोध प्रकारची वृष्टी होते. कोणत्या भागात सरासरी तापमान कमी आहे? आता पॅराग्वे आणि पॅराना जे खोर आहे ते पॅराग्वे आणि पॅराना हे जे खोर आहे या ठिकाणी तापमान कसं असतं, कमी असतं. नंतर ब्राझीलमधील पर्जन्य छायेचा प्रदेश ओळखा आणि तेथील हवामान स्थिती सांगा. आता ब्राझीलचा जर विचार केला तर त्या ठिकाणी हा जो ईशान्येचा भाग आहे त्या ठिकाणी शून्य ते पाचशे आणि तेवीस ते अठ्ठावीस अशा प्रकारचं तापमान असतं आणि सरासरी पर्जन्यमान म्हणजे शून्य ते पाचशे एवढं आहे आणि तापमान तेवीस ते अठ्ठावीस एवढ्या एवढं आहे. कोणत्या भागात सरासरी तापमान जास्त आहे? आता विषुववृत्ताचा जो काही भाग इकडे या हा विषुववृत्ताचा भाग या ठिकाणी सरासरी तापमान हे जास्त असतं, शून्य अंश दाखवलेलं आहे इथे. या नकाशामध्ये वितरण दाखवण्याची पद्धत कोणती आहे? तर या नकाशामध्ये क्षेत्रघनी म्हणजे हा संपूर्ण एक एक क्षेत्र दाखवलं गेलेलं आहे नकाशामध्ये. जसं असं एक हे क्षेत्र हे वेगळ्या प्रकारचे क्षेत्र दाखवले आहे, म्हणजे इथे क्षेत्रघनी ही पद्धत दाखवली गेलेली आहे.
तर अक्षवृत्ताचा विचार करता ब्राझीलमधील कोणत्या प्रदेशात समशीतोष्ण हवामान असेल? अतिदक्षिण भाग, उच्चभूमी, अजस्र कड्याचा भाग या ठिकाणी समशीतोष्ण हवामानाचा भाग असेल. आणि शून्य अंश ते पाच अंश उत्तर दक्षिण या पट्ट्यात वाऱ्याची स्थिती कशी असेल? तर ईशान्येकडून विषुववृत्ताकडे आणि आग्नेयकडून विषु विषुववृत्ताकडे अशा प्रकारची वाऱ्याची स्थिती त्या ठिकाणी असेल. इथे सुद्धा या आकृतीमध्ये इथे वार्षिक सरासरी पर्जन्यमान दाखवले गेलेले आहे. जसं अमेझॉनचं खोर आहे, इथे चारशे ते बाराशे अशा प्रकार किलोमीटरचा भाग दाखवला गेलेला आहे. नंतर पॅरावे खोरं दोन हजार किलोमीटर ते अठ्ठावीसशे किलोमीटर आणि ब्राझील उच्चभूमी छत्तीसशे किलोमीटर आणि हा भाग किनारी प्रदेशाचा भाग दाखवला गेलेला आहे. पर्जन्यमानाचा जर विचार केला तर अशा प्रकारे ही पर्जन्याची ही जी रेषा आहे ही अशी केलेली आहे. आता भारताच्या बाबतीत जर विचार केला तर भारताच्या नकाशामध्ये सुद्धा आपण जर पाहिलं तर आपल्याला सुद्धा असाच भाग दाखव दाखवला गेलेला आहे की या नकाशामध्ये भारताच्या नकाशामध्ये चार हजार मिलीमीटरपेक्षा अधिक पर्जन्यमान असलेले प्रदेश कोणते असा प्रश्न दिलेला आहे. आता चार हजार मिलीमीटरपेक्षा अधिक पर्जन्यमान असलेले प्रदेश जर आपण पाहिले तर या ठिकाणी बघा हे चार हजाराचा हा डार्क रंग दाखवलेला आहे. मग हा रंग कुठे दिसतो आपल्याला? या भागामध्ये दिसतो, इथे डार्क रंग दिसतोय. म्हणजे हा भाग कोणता असेल तर तो जो भाग आहे ही पश्चिम किनारपट्टी, दक्षिणेचा प्रदेश आहे हा आणि ईशान्येचा काही भाग, असं एकंदरीत जास्त प्र चार हजार मिलीमीटरपेक्षा जास्त पर्जन्याचा हा प्रदेश आपल्याला या ठिकाणी दाखवला गेलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, कमाल आणि किमान तापमानाचे प्रदेश कोणते? आता कमाल आणि किमान तापमानाचे जे प्रदेश आहे, जसं इथे पाचशे पाचशे हा दाखवला आहे कमाल किमानचा भाग. मग हा इथे हा जो भाग येतो तर थरचं वाळवंट वगैरे आणि द्वीपकल्पीय प्रदेश म्हणजे हा आणि इकडे हिमालयाचा भाग, या ठिकाणचा जो जो भाग आहे त्या ठिकाणी हे पर्जन्याचं प्रमाण हे जास्त आहे.
नंतर पुढचा एक, तापमान कोणत्या दिशेकडे वाढत जातं? तर भारतातलं तापमान हे दक्षिणेकडे, दक्षिणेचा जो काही भाग आहे या, या ठिकाणी वाढत जातं. भारतात वाहणाऱ्या वाऱ्याची दिशा सांगा आणि या वाऱ्याचं नाव काय आहे? तर नैऋत्य वा दिशा आहे आणि त्या ठिकाणी मोसमी वारे हे त्याचं उत्तर आहे. भारतातील पर्जन्यासाठी कोणते वारे कारणीभूत आहेत? नैऋत्य मोसमी वारे. आपण म्हणतो की आता मोसमी वारे वाहतात, म्हणजे जूनचा महिना जेव्हा येतो तेव्हा तर अशा प्रकारे हे मोसमी वारे इथून असे वाहायला सुरुवात होतात आणि आपल्या या दक्षिण किनारपट्टीला इथून पावसाला सुरुवात होत असते. आता आणखी याच्यामध्ये एक भाग आहे की राजस्थानच्या काही भागात वाळवंट आढळते, याचं कारण काय असेल? तर राजस्थानचा जो काही भाग आहे त्या ठिकाणी वाळवंट असण्याचं कारण काय आहे? तर वास्तविक पाहता राजस्थान जो भाग आहे हा वाळवंटी प्रदेशच आहे आणि त्यामुळे त्या ठिकाणी जे काही मत महत्त्वाचं कारण आहे त्यामध्ये अरवली पर्वताची नैऋत्य एक रांग आहे नैऋत्य दिशेला पसरलेली आणि त्या ठिकाणी न नैस नैऋत्य मोसमी वारेसुद्धा अडवले जातात. त्यामुळे अरवली पर्वताच्या वाऱ्याकडील बाजूवर तुलनेने जास्त पाऊस पडतो, परंतु अरवली पर्वताच्या विरुद्ध बाजूला बाजू जी आहे त्या ठिकाणी पर्जन्य छायेचा प्रदेश तयार होतो आणि त्या पर्जन्य छायेच्या प्रभावामुळेच राजस्थानच्या काही भागामध्ये म्हणजेच राजस्थानमधील वायव्य भागात वाळवंट त्या ठिकाणी आढळतं. देशाच्या उत्तर भागात हवामान कोणत्या प्रकारात मोडते? तर उत्तरेचा जो भाग आहे हा इकडे या भागामध्ये समशीतोष्ण कटिबंध समशीतोष्ण अशा प्रकारचं हवामान त्या ठिकाणी आहे. नंतर भारतातून जाणारे जाणारे आणि हवामानावर परिणाम करणारे प्रमुख अक्षवृत्त कोणतं? तर कर्कवृत्त हे भारतातून जाणारं आणि हवामानावर परिणाम करणारं अक्षवृत्त आहे. नंतर भारताच्या द्वीपकल्पीय पठाराच्या प्रदेश भागात निमशुष्क स्थिती आढळते, त्याचं कारण काय? तर भारताच्या द्वीपकल्पीय पठारावरील पश्चिम घाटाच्या पूर्वेकडील भागात मध्यभागी निमशुष्क स्थिती आढळते आणि हा भाग पश्चिम घाटाचा पर्जन्यछायेचा प्रदेश आहे आणि त्यामुळे येथे निमशुष्क स्थिती आढळते. हा पश्चिम घाटाचा भाग दाखवला गेलेला आहे.
नंतर पुढे ही एक आकृती दाखवली गेली आहे. आता या आकृतीमध्ये काय काय दाखवलं गेलं आहे? या आकृतीमध्ये शहर दाखवली मॅनास, त्यानंतर बेलेम, नंतर पोर्तो एलेग्रे आणि रिओ दी जानेरिओ अशा प्रकारची चार शहरं दिलेली आहे. आणि त्या शहराचं जे काही तापमान आहे त्याचा सरासरी आलेख, ताप पर्जन्यमानाचा आलेख या ठिकाणी दिलेला आहे. मग आता या शहराच्या संदर्भामध्ये आपल्याला जे काही प्रश्न दिलेले आहेत ते कोणते आहेत? तर ही जी चार शहरं आहेत या चार शहरातलं तापमान कोणत्या मध्ये कोणत्या महिन्यात सर्वाधिक जास्त तापमान आहे हे या ठिकाणी सांगायचं आहे. जसं यामध्ये सर्वात जास्त तापमान हे मॅनास या शहरामध्ये आहे आणि त्या ठिकाणी कोण पाऊस किती पडतो पर्जन्य, तर मॅनास या ठिकाणचं जे आहे ते ऑगस्ट ते ऑक्टोबर या ठिकाणी पर्जन्यमान जास्त असतं. बेलेममध्ये जून ते डिसेंबर आहे आणि पोर्तो अलेग्रो या त्या ठिकाणी जानेवारी ते फेब्रुवारी आणि रिओ दी जानेरो या ठिकाणी फेब्रुवारी अशा प्रकारे त्या ठिकाणी पाऊस पडत असतो. त्याचबरोबर ब्राझीलमधील पर्जन्य ऋतूचा कालावधी कोणता? तर ब्राझीलमधील पर्जन्य ऋतूचा कालावधी म्हणजे सप्टेंबर, नोव्हेंबर आणि मार्च, सप्टेंबर, नोव्हेंबर आणि मार्च मे असा का पर्जन्य ऋतूचा कालावधी आहे. कोणत्या शहराची तापमान कक्षा सर्वाधिक आहे व ती किती आहे? तर मॅनास हे जे शहर आहे याची तापमान कक्षा सर्वात जास्त आहे, ती तेवीस ते तेहतीस डिग्री आहे, म्हणजे अशा प्रकारे दाखवली गेली आहे इथे, इथून तर अशी. रिओ दी जानेरिओमध्ये सर्वसाधारणपणे कोणत्या प्रकारचे हवामान असेल? आता रिओ दी जानेरिओ हा जो भाग आहे या ठिकाणचं हवामान हे दमट अशा प्रकारचं हवामान त्या ठिकाणी आहे. आणि त्याचबरोबर आणखी एक भाग आहे तो म्हणजे अवर्षण चतुष्कोनचा. आता अवर्षण चतुष्कोन हे ब्राझीलच्या संदर्भात आहे, म्हणजे काय, तर इथे ब्राझीलचा अक्षवृत्तीय विस्तार जास्त आहे आणि त्यामुळे त्या ठिकाणी हवामानामध्ये विविधता आढळते. जसं विषुववृत्ताजवळ उष्ण तर मकरवृत्ताच्या दक्षिणेला समशीतोष्ण अशा प्रकारचं हवामान आहे. आग्नेय तसेच ईशान्य दिशेकडून येणारे पूर्वीय म्हणजे व्यापारी वाऱ्यापासून त्या ठिकाणी पाऊस पडत असतो. नंतर ब्राझीलचा उच्चभूमीचा काही भाग उत्तरेकडीलच्या किनाऱ्यापर्यंत आहे आणि त्याचबरोबर समुद्रावरून जे काही वारे वाहतात वाहतात त्या वाऱ्यांना अजस्र कडा जो आहे त्या अजस अजस्र कड्यापासून अडथळा निर्माण होत असतो. त्यामुळे किनारपट्टीचा जो काही भाग आहे त्या ठिकाणी प्रतिरोधक प्रकारचा पाऊस पडतो आणि उच्च भूमीच्या पलीकडे या वाऱ्याचा प्रभाव हा कमी होतो. त्यामुळे त्या ठिकाणी अत्यल्प अशा प्रकारचा पाऊस पडत असतो. आता ब्राझीलमधील हा पर्जन्य छायेचा प्रदेश आहे आणि हा प्रदेश ईशान्य प्रदेश दिशेला आहे. या प्रदेशाला म्हणजे शुष्क हा जो शुष्क प्रदेश आहे या प्रदेशालाच अवर्षण चतुष्कोन असं म्हटलं गेलेलं आहे. तर अशा प्रकारे अवर्षण चतुष्कोन हा ब्राझीलचा भाग आहे. आता इथे तुमच्याच पुस्तकामधली ही एक आकृती आहे. जसं प्रदेश आणि हवामानाचं वैशिष्ट्य आहे. अमेझॉनचं खोरं सरासरी तापमान पंचवीस ते अठ्ठावीस.
या घटकाची बरीचशी माहिती देण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. आपणही या घटकाचे व पाठाचे वाचन करायचे आहे आणि पाठ्यपुस्तकात दिलेले जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांची उत्तरं सोडवायची आहेत. त्याचबरोबर आपल्याला मी काही प्रश्नसुद्धा दिलेले आहेत, ते प्रश्नसुद्धा आपण सोडवायचे आहेत. आणि याबरोबरच या पाठाच्या आपल्या प्रतिक्रिया आपण बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या यूट्यूब चॅनलवर जरूर कळवायच्या आहेत. धन्यवाद.